तुम्ही फक्त जय श्रीराम बोलता, माझा विरोध नाही जय श्रीरामला, पण मित्रांनो मला असं वाटतं ना, जय श्रीराम बोलायच्या आधी जय महाराष्ट्राचा नारा कुठे गेला आपला? का नाही बोलत आपण जय शिवराय? अरे बोला ना, जय श्रीराम नाही, मला असं वाटतं ना जय शिवराय बोललं पाहिजे महाराष्ट्रामध्ये. आपण हिंदू आहोतच, पण कुठल्या निवडणुकीला आपण हिंदू आहोत आणि कुठल्या निवडणुकीला आपण मराठी असलं पाहिजे याचा विचार करा. राजसाहेबांचं एक वाक्य आहे की माझ्या जर का मराठीला नख लावायचा प्रयत्न केला तर मी मराठी म्हणून अंगावरती जाईल, आणि माझ्या धर्माला जर का नख लावायचा प्रयत्न केला तर मी हिंदू म्हणून अंगावरती जाईल. जर का हिंदू खतरे में आपण असं बोलतो, पण जेव्हा महाराष्ट्राची निवडणूक आहे, जेव्हा विधानसभेच्या या निवडणुका लागल्या तेव्हा महाराष्ट्राची इलेक्शन होती ना, मग मराठी खतरे में नाही? मित्रांनो आजचा जो विषय आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला असं वाटतं तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात ना तर तुम्हाला कळेल की नक्की हिंदू म्हणजे काय आणि मराठी म्हणजे काय. आणि आपण हिंदू असणं गरजेचं आहेच, पण तितकंच आपण मराठी असणं तितकं गरजेचं आहे, हे मला तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून सांगायचं आहे. ते का, कसं आणि कधी आपलं हिंदुत्व जागं झालं पाहिजे आणि कधी आपलं मराठी पण जागं झालं पाहिजे हे तितकंच महत्त्वाचं आहे. कारण आपण आधी आहोत मराठी, हिंदू आपण आहोतच, पण हिंदू हे कधी आणि मराठी हे कधी असलं पाहिजे हे आपल्याला जेव्हा कळेल तेव्हा आपण खरे नागरिक असू या देशाचे आणि या महाराष्ट्राचे, असं मला वाटतं. जर का आपण हिंदू हिंदूच करत बसलो ना तर आपलं मराठी पण कुठेतरी बाजूला राहील आणि ते संपत जाईल महाराष्ट्रामधून. आणि हेच मला असं वाटतं ना हे बाकीच्या पक्षांना हवं आहे. आपण जर का दोन हजार चौदापासून पाहिलं तर आपल्याला जास्त हिंदू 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 हे ऐकायला येते का, तर आपले नरेंद्र Modi साहेब यांनी एक मुद्दा उचलला की देशामध्ये जर का टिकायचं असेल तर आपल्याला हिंदूंनी एकत्र यायला पाहिजे, हे देशासाठी योग्य आहे. आणि ह्याचा पाठिंबा देखील बिनशर्त पाठिंबा साहेबांनी दिला होता राजसाहेबांनी. पण मित्रांनो महाराष्ट्राची जेव्हा वेळ येते म्हणजे लोकसभेला तुम्ही आपण स्वतः बिनशर्त पाठिंबा दिला मोदींना आणि लोकसभेत नक्कीच आपल्याला केंद्रात मोदीच हवेत, पण महाराष्ट्राची जेव्हा गोष्ट येते ना मित्रांनो तेव्हा मला असं वाटतं महाराष्ट्रात आपला मराठी माणूस, आपला मराठी पण टिकणं गरजेचं आहे. आणि महाराष्ट्रात हे काय बोलतात ना हिंदुत्व आणि हे सगळ्या गोष्टी नाही चालल्या पाहिजेत. महाराष्ट्रात फक्त मराठी माणसावर बोलणारा जर कोण नेता असेल ना तोच टिकला पाहिजे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे महाराष्ट्रात फक्त एकच नेता आहे जो आपल्या मराठी माणसांवर बोलतो, ज्याने आपल्या मराठी माणसाची कामं केलेत, म्हणजे तो म्हणजे राजसाहेब ठाकरे. हे सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो. मग आपली जेव्हा देशाची निवडणूक येते तेव्हा आपल्याला दिसतं ना की नरेंद्र Modi साहेब आपले हिंदुत्वाला एकत्र घेऊन, नक्की मान्य आहे मला हिंदुत्व हे देशासाठी असलंच पाहिजे. जर का हिंदू खतरे में आपण असं बोलतो, पण जेव्हा महाराष्ट्राची निवडणूक येते, जेव्हा विधानसभेच्या या निवडणुका लागल्या तेव्हा महाराष्ट्राची इलेक्शन होती ना, मग मराठी खतरे में नाही? हे कुठेच दिसलं नाही. फक्त कटेंगे तो बटेंगे आणि बटेंगे तो कटेंगे हेच दिसलं आणि याच्यावर निवडणुका झाल्यात या. मित्रांनो खरं तर ह्या महाराष्ट्रातल्या निवडणुका ज्या आहेत ना ते आत्ता ह्या मराठी माणसाच्या मुद्द्यावर झालं पाहिजे. अरे महाराष्ट्रातली निवडणूक आहे ना, तुम्ही मराठी माणसासाठी काहीच नाही बोललात, तुम्ही फक्त जय श्रीराम बोलता, माझा विरोध नाही जय श्रीरामला, पण मित्रांनो मला असं वाटतं ना जय श्रीराम बोलायच्या आधी जय महाराष्ट्राचा नारा कुठे गेला आपला? आजपर्यंत निवडणुका जेव्हा झाल्या विधानसभेच्या प्रत्येक शिवसेना मला आठवतं जेव्हा होती, आज एखादा माणूस जर का भेटला ना आपण त्याला जय महाराष्ट्र बोलायचो.
आजही मनसे, शिवसेना असेल किंवा मनसे असेल, Jay maharashtra बोलतात. आता माहिती नाही मला उद्धव साहेबांच्या गटात बोलतात का नाही बोलत, पण बोलतात. मला तर वाटतं जेवढं कट्टर असेल ना तेवढं बोलतात. पण आत्ता जे कोणी भेटलं जय श्रीराम, देवाला विरोध नाही, पण तो नारा कुठे गेला Jay maharashtra जो माझ्या सन्मान्य बाळासाहेब ठाकरेंनी आणला होता, तो आता संपला नारा. आता फक्त Hindu Hindu करून Marathi माणसाची पण मतं घेतली जात आहेत. Marathi माणूस काय बोलतोय माहिती आहे? अरे आपण Marathi आहोत, पण त्याआधी आपण Hindu आहोत. अरे पण जर का आपलं Marathi पण संपतंय हळूहळू, ते आपल्याला दिसत नाही. जेव्हा त्या Marathi माणसाला फटके पडतात ना या यू पी बिहार लोकांकडून, तेव्हा आपल्याला कळतं की आपण Marathi आहोत. मग तेव्हा आपल्याला आपलं सुचतं की हा मनसेकडे जायला पाहिजे. मग त्यातला एखादा जागा होतो, मग हळूहळू तो मनसेपेक्षा वाढतोय. तेव्हा लोकांना कळतं, बोलतात ठेच लागले आणि पडलं ना की मग कळतं अरे हा मनसे. अरे सगळे आता जे नारे जय श्रीराम वगैरे सगळे मान्य आहेत, हे देवाचे नारे आहेत, तोंडात देवाचं नाव असायलाच पाहिजे, का नको? अरे पण आपले खंडोबा, आपले विठ्ठल रुक्मिणी माऊली, हा आपले गजानन महाराज, आपले स्वामी समर्थ, आपले साईबाबा यांची नावं का नाही आपण घेत? मग जय श्रीरामच का पाहिजे? दोन हजार चौदाच्या आधी आपण कधीच जय श्रीराम बोललो नाही मित्रांनो, पण आता हा जय श्रीराम या नाऱ्यामागे आपले हे मतं घेतली जात आहेत. आपण जय शिवराय कधी बोलत नाही का? हा maharashtra शिवरायांचा आहे ना, का नाही बोलत आपण जय शिवराय? अरे बोला ना, जय श्रीराम नाही, मला असं वाटतं ना जय शिवराय बोललं पाहिजे महाराष्ट्रामध्ये. तुम्ही नंतर बोला, जेव्हा देशाची निवडणूक असेल ना जय श्रीराम आम्ही हक्काने बोलायला तयार आहे, पण जेव्हा राज्याची निवडणूक आहे Jay maharashtra नाही तर जय शिवराय पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजेच. आणि हे जय शिवराय आणि Jay maharashtra जर का झालं तर ह्यांना माहिती आहे Marathi माणसं एकत्र येतील. ह्यांनी ह्यांना नको आहे ते एकत्र Marathi माणसं आलेली. Marathi माणसं फक्त हिंदुत्व म्हणून एकत्र आलेले पाहिजेत. पण आपण विचार करणं गरजेचं. माझ्या या स्टेटमेंटवर भरपूर लोकांना वाईटही वाटेल, पण मला असं वाटतं की आपण Hindu आहोतच, पण कुठल्या निवडणुकीला आपण Hindu आहोत आणि कुठल्या निवडणुकीला आपण Marathi असलं पाहिजे याचा विचार करा. ही लोकसभेची निवडणूक नव्हती. जेव्हा आपण जय श्रीराम तेव्हा बोललो, Hindu लोकांना समर्थन दिलं, तेव्हा ती लोकसभेची होती, देशाची होती, तेव्हा मला मान्य आहे, तेव्हा मीही बोलू शकतो. पण जेव्हा महाराष्ट्राची निवडणूक होते तेव्हा आपला Jay maharashtra जय शिवरायच बोलायचं आहे. आपले पण देव आहेत, आपला पण maharashtra संस्कृती आपली बोलतात ना, आपला चांगला इतिहास आहे महाराष्ट्राला, तो आपण कुठेतरी विसरतोय. आज छत्रपती शिवाजी महाराज, आपले संभाजी महाराज, मी तुम्हाला आता संभाजी महाराजांवर बोलतो. आज आपला छत्रपती संभाजी महाराजांचा चित्रपट मित्रांनो प्रदर्शित झाला, तो नक्की पहा, कारण खूप चांगला चित्रपट बनवला. मी स्वतः जाऊन बघून आलो. अध्याय एक देखील त्याचा आता प्रदर्शित झाला आहे, दोन तीन आता कदाचित पुढे येईल. एक नंबर चित्रपट मित्रांनो. मला असं वाटतं हे चित्रपट पाहणं गरजेचं आहे. मनसे हरल्याच्या नंतर किंवा त्यांना हरवल्याच्या नंतर माझं मन कुठेतरी एक बोलतात ना फ्रेश करण्यासाठी हा चित्रपट पाहायला मी गेलो. खरंच खूप मला बोलतात ना की तेव्हा कुठेतरी परत एक ऊर्जा आली मला की नाही Marathi माणूस काय हे. मला असं वाटतं Marathi माणसाने आपले चित्रपट पुढे घेऊन गेले पाहिजे. महाराजांवर जर का चित्रपट होणार असेल तर आपण नक्की पाहिला पाहिजे तो चित्रपट पहा मित्रांनो. Marathi लोकांना कळलं पाहिजे की आपल्या राजाचा, आपल्या शिवाजी महाराजांचा आपला इतिहास आहे महाराष्ट्राला. आज जर का शिवाजी महाराज नसते तर काय झालं असतं? हे हिंदवी स्वराज्य माझ्या शिवरायांनी केलेले, मग आपण का नाही बोलू शकत? शिवाजी महाराजांचं नाव का नाही घेऊ शकत?
का तुम्हाला शिवाजी महाराजांचे गड किल्ले बांधायचे नाही? तुम्हाला शिवाजी महाराजांचे फक्त पुतळेच बांधायचे, त्याच्या मागे पण राजकारण आहे ना. जर का शिवाजी महाराजांचे गड किल्ले बांधले तर बाकीचे कोण नाही जाणार, फक्त Marathi लोक जाणार ना त्या गड किल्ल्यावर. पण जर का बाकीच्या गोष्टी बांधल्या तर मग तिकडे सगळे जाऊ शकतात. Marathi माणसासाठी यांना काहीच करायचं नाहीये. गड किल्ल्यावर आपण जर का गेलो, आपण पुढच्या पिढीला सांगितलं महाराष्ट्राचा इतिहास, त्यांना दाखव महाराष्ट्राचा इतिहास संपवायचा यांना. मला असं वाटतं ना आपण हे समजणं गरजेचं आहे, महाराष्ट्राचा इतिहास काय आहे, Marathi माणसाचा इतिहास, Marathi माणसाचा करता इतिहास समजणं गरजेचं आहे. अरे आपण हिंदू आहोत नाही असं नाही, मी स्वतःला हिंदू मानतो, पण त्याआधी मी Marathi आहे. राजसाहेब बोलतात ना मी हिंदू असेल पण त्याआधी कडवट Marathi आहे, आणि हे असणं गरजेचं आहे मित्रांनो. मला मान्य आहे तुम्ही तुम्ही राजसाहेबांना आज हसताय की अरे काय तो घरात बसून काय, अरे काय नाही त्याला काय भूमिका नाही आहे, अरे तो असा करतो तो, अरे पण बाकीचे लोक आहेत ना, तो Marathi माणसावर बोलतोय, बाकीच्या लोकांना आहे ना तेवढी दम नाही, तेवढे त्यांची बोलतात ना एक ठाकरेशाही जे बोलतात ना, ठाकरेशाही, ती फक्त बाळासाहेबांनंतर राजसाहेबांमध्ये आलेली आहे आणि ते सगळ्यांना माहिती आहे, पण त्यांना आहे ना कोणाला आत्मसात नाही करायचं या गोष्टी आपल्याला Marathi लोकांना. अरे मित्रांनो मी तुम्हाला खरं सांगतो, हा माणूस जर का शांत बसला ना, मराठीबद्दल बोलायचं बंद झाला ना, ह्यानी जर का राजकारण केलं ना तर हे बाकीचे लोक जे सी एम बनू शकतात, आता बोलू शकतो मी, जाऊन दे मला बोलायचं नाही, माझ्या राजसाहेबांना ना उद्या सी एम बनवते उद्या, पण त्यांनी कधी ते पद नाही घेतलं. सत्तेसाठी लाचार झालेला माणूस नाही हा, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. अरे जो माणूस जर का चांगल्या मार्गावर जातोय, तुम्ही आपण त्याला सहकार्य करत नाही, त्याला शिव्या घालता, अरे पद काय पद, सत्ता उद्या भेटेल राजसाहेबांना जर का त्यांनी राजकारण केलं तर, पण त्यांना ती सत्ता नको आहे. फक्त वरून ऑर्डर आली, ए फोनवर आला, हा काय हा चोप, असं नाही राजसाहेबांचं. राजसाहेब स्वतः बोलतात, तिकडे आदेश देतात, किंग मेकर आहेत ते आमचे. हे अशी ते बोलतात ना, हे अशी सत्ता भेटण्यापेक्षा सत्ता नसलेली बरी, चालेल आम्हाला, नाही आले आमदार आमचे चालेल, पण जी भूमिका घेणार ना मित्रांनो राजसाहेब ती चांगलीच असेल आणि आपल्याला माहिती आहे आपल्याला त्याच्यामुळे खंबीर उभं राहायचं आहे. आज मी फक्त एवढंच तुम्हाला सांगायला तुमच्यासमोर आलो होतो की Marathi माणसाने Marathi आपण आहोत आणि मराठीचा इतिहास काय, Marathi माणसाचा एक बोलतात ना रास्त आपला शिवाजी महाराजांचा इतिहास काय, हे सांगणं गरजेचं आहे. मला मित्रांनो फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, जेव्हा निवडणुका जशा असतात तसा विचार करणं गरजेचं आहे. आज प्रत्येक Marathi माणूस माझा पहिला मी हिंदू आहे म्हणून हिंदुत्वाकडे वळतोय, पण मित्रांनो त्याआधी आपण Marathi आहोत याचा विचार करा. आज मित्रांनो मला Marathi माणसासाठी जागं व्हा म्हणून हे तुम्हाला सांगणं गारण घालण्यासाठी मी इथं मी तुमच्यासमोर हा व्हिडिओ बनवतोय, कारण Marathi माणसा प्रत्येक प्रत्येक Marathi माणसाच्या मनात हृदयात आहे Raj thackeray, तो बाहेर काढा मित्रांनो, फक्त हृदयात ठेवू नका. आपण काय करतोय आपल्याला माहिती आहे, दिसतंय राजसाहेब काम करतायत, अरे पण त्याला कोण निवडून देत नाही रे, आपण आपलं मत कशाला वाया घालवायचं. अरे सुरुवात करा ना तुमच्यापासून. जर का उद्या हे बाकीचे आता हे पाच वर्ष तर गेलीच समजा, आता आता ह्याच्या पुढे आपण जर का समजलं, आता हे कोण काय करतंय सांगा मला, Marathi माणसासाठी कोणी आजपर्यंत काय केलंय? हा Marathi भाषेची पाटी असेल, Marathi फो फोनवर ऐकायला आलं पाहिजे, टोल नाके बंद झाले पाहिजे, हे सगळं राजसाहेबांनी केलंय. Marathi माणसाला कामाला रो रोजगार मिळवून द्यायचं, हे ह्याची सगळी कामं Raj राजसाहेबांनी केली सत्तेत नसताना.
आणि आपण त्या माणसाला शिव्या घालतोय. मी तुम्हाला सांगतो ना, जसं शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आहे ना, काही Marathi माणसंच आपल्या विरोधात होती, तेव्हा महाराजांना त्रास झाला होता. हे असे आहेत Marathi, बाकीचे जे आपले बोलतात ना राजसाहेबांचे समर्थक ना शिव्या घालतात ना, हे असे आहेत, ते त्यातलेच आहेत. ते नाव जे मुघलांना मिळाले होते, हे असे लोक. आपलेच Marathi माणसाचे पाय खेचणारे कोण आहेत? हे जे बाकीच्या पक्षांबरोबर गेलेत, त्यांना काय नाही पडले, त्यांना फक्त पैसा भेटतोय इलेक्शनमध्ये, पैशाच्या मागे फक्त गेलेत. पण त्यात आपल्या मराठीचा इतिहास संपणार आहे, आपली Marathi भाषा संपणार आहे, कोणाला काही पडलेलं नाही. मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे की समोर एखादा भैया जरी असेल, एखादा कोणी व्यक्ती असेल, मराठीतच बोला. आपण महाराष्ट्रात राहतोय, बाकीच्या राज्यात जा, कळेल तुम्हाला. अरे हिंदी आणि इंग्रजीचं नाव नाही बाकीच्या राज्यात. आपल्या महाराष्ट्रात तर फक्त Marathi Marathi सोडून हिंदी आणि इंग्रजी पाटी, त्यात पण आता Marathi केल्यात राजसाहेबांनी बऱ्यापैकी बऱ्यापैकी मोठे मोठे ब्रँड हे मराठीत आणले राजसाहेबांनी. हे फक्त राजसाहेब सत्तेत नसताना करू शकतात ना मित्रांनो, सत्तेत आल्यावर माणूस काय काय करेल. नाशिकमध्ये काय काय केलं, आपण अभ्यास केला पाहिजे. आपण खरं अडाणी म्हणून का जगतोय, आपण विचार केला पाहिजे. आपण शिक्षित मतदार आहोत, आपण विचार केला पाहिजे की आपण कोणाला मत दिलं पाहिजे. आपण Marathi माणसाबद्दल बोलणाऱ्या व्यक्तीला पाठिंबा दिला पाहिजे की बाकी हिंदुत्व. अरे हिंदुत्व माना, मी नाही असं बोलत नाही. आज माझे देव खंडोबा, माझं दत्तगुरू, आज माझे स्वामी समर्थ, आज माझे साईबाबा, आज माझे गजानन महाराज, आज माझे संत तुकाराम, आज माझे विठ्ठल. अरे हे महाराष्ट्राचे देवी देवता आहेत. रामाला पूजा ना, मी नाही बोलत नाहीये, पण ह्याचं काय? जसं बोलतात ना, रामाला फक्त राजकारणासाठी आणलं यांनी. अयोध्येत घर बांधलं तिकडं, तिकडं अयोध्येत घर बांधलं ते बांधलं रा रामाचं, पण तिकडचे जे बिचारे गरीब राहत होते त्यांना तर हटवलं ना. मला फक्त एवढंच सांगायचं मित्रांनो, कोणाचं तर घर तोडून एखाद्याचं घर बांधणं हे रामाच्या ह्याच्यात नाही आहे. प्रगती देशाची होते डिजिटली, नाही असं नाही, टेक्नॉलॉजी बदलते फक्त, आणि त्या टेक्नॉलॉजीचा उपयोग आता ई व्ही एममध्ये होतोय. आणि कसं आहे, ई व्ही एम बनवणारा पण देखील माणूस आहे आणि माणूस चुका करू शकतो. पण ह्या बॅलेटवर जर का तुम्ही निवडणुका घेतल्यात ना, शंभर टक्के निकाल लागेल. जसं सा निकालाच्या दिवशी आठ ते साडेआठमध्ये निकाल लागला होता, तसा निकाल लागेल. मला एवढंच सांगणं आहे, Marathi माणसांनी समजून घेणं गरजेचं आहे की आपण कुठे Marathi झालो पाहिजे आणि कुठे हिंदुत्व हिंदूसाठी लढलो पाहिजे. आपण देशासाठी Hindu झालं पाहिजे आणि महाराष्ट्रासाठी Marathi झालं पाहिजे. जागा आत्ताच वेळ आहे.